आज आपल्या विदर्भातील सर्वांचे आवडते संत दैवत असे श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन सगळीचकडे पूर्ण महाराष्ट्रात उत्साहात आनंदात साजरा होत असताना पुसदमधील ओमनगर कवडीपूर तांडा येथील गजानन महाराज संस्थानच्या वतीने पैदल दिंडी पालखी काढण्यात आली.
टाळ्या वाजवा ना, डान्स करा ना.
त्यामध्ये महिला, वृद्ध, पुरुष मंडळी तर होतीच, परंतु कौतुक व आकर्षण म्हणजे या दिंडीमध्ये पाच वर्षाच्या लहान मुलांपासून ते नऊ दहा वर्षांच्या मुलांनी सुंदर अशी बिना पायात काही घालता उन्हाच्या तडाख्यात कसलीही पर्वा न करता आनंदाने या पैदल दिंडीत आपला सहर्ष सहभाग नोंदवला. या सहर्ष सहभागामध्ये आनंदाने उत्साहाने नाचत गात ज्ञानबा माऊली तुकाराम, ज्ञानबा माऊली तुकाराम, संत श्री गजानन महाराज की जय असे गीत गात गात सुंदर असे भजन म्हणत ही पैदल दिंडी पुसदमध्ये उत्साहात ओमनगरमध्ये गजानन महाराजच्या संस्थांनी काढली. या दिंडीमध्ये परिसरातील भाविक भक्तांनी पालखीमधील स्त्रियांना त्यांचे पाय जलप्रवाह टाकत धुतले, त्यांच्या डोक्यावर असणाऱ्या पोथीची पूजा केली, तसेच त्यांना हळदी कुंकू लावून पालखीचे, वीणावादकाचे, तबलावादकाचे, पालखी ज्यांनी घेतली त्यांचे, पैदल दिंडीतील सर्व महिलांना पाय धुवून त्यांची पूजा करत त्यांना मनोभावे नमस्कार करत पालखीसोबतच त्यांचा मानसन्मान वाढवला. रस्त्यामध्ये सर्वच भाविक भक्तांनी रस्ता सुशोभित करत रांगोळ्या देखील काढलेल्या होत्या. सर्वच भाविक भक्त आपल्या मनाने जेवढं होईल तेवढं फूल नाही फुलाची पाकळी, कोणी येणाऱ्या दिंडीला आपल्याकडून पाणी देत होतं, कोणी फळ वाटप करत होतं, तर दिंडीचा दर्शन घेऊन आनंद सहभागी होत थोडं पुण्य त्यांच्याही वाटेला मिळतं का असा प्रयत्न करत होते. उन्हाच्या तडाख्यात निघालेली सुंदर दिंडी भक्तिभाव रसामध्ये संपूर्ण बुडून ऊन, तहान, पाऊस सगळं काही विसरून तल्लीन झाली होती ती ज्ञानबा तुकाराम माऊली, गजानन माऊली या जयघोषामध्ये व सुंदर अशा मंत्रोच्चारात नाचत गात ही दिंडी परिसरात सगळीकडेच फिरली. सगळेच भाविक भक्तांनी दिंडीचे दर्शन घेतले. प्रकट दिनाचे औचित्य साधून गजानन महाराजच्या मंदिरात जाऊन महाप्रसाद सुद्धा घेतला व आयोजक समितीचे मनापासून आभार मानले की कित्येक वर्षापासून ही गजानन महाराज संस्थानची पालखी दिंडी उत्तमरित्या निघते. सुंदर इथं सप्ताह चालतो. या सप्ताहामध्ये सुंदर असे लहान मुलांना हरिपाठ तर शिकवले जातात, त्यासोबत कीर्तन, प्रवचन आणि सत्संगामार्फत प्रबोधन देखील केले जातं. दिंडीमध्ये काही वयोवृद्ध महिला थकून खाली बसलेलेही आपण पाहतोय. खूपच सुंदर अशी दिंडी निघाली. महिलांचा प्रवाह यात वाढत होता. आजूबाजूचे लोक जॉईन होत होते. तर आपण सर्वांनी देखील आमच्या चॅनलमार्फत या दिंडीचा आनंद घ्यावा. दिंडीमध्ये आपण दर्शन घेऊन सहभाग नोंदवावा अशी आम्ही इनसाइड स्टोरीकडून आपण सर्वांना आखो देखा हाल दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी संत श्री गजानन महाराजच्या प्रकट दिनानिमित्त निमित्त सर्वांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा व ज्ञानबा तुकाराम माऊली जय गजानन माऊली. चॅनलला आमच्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व अशाच आध्यात्मिक, धार्मिक इतर सर्व बातम्यांसाठी चॅनलला नक्कीच ॲप्रिशिएट करा, कमेंट करा व अशाच बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवत चला. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे आपणासमोर पुन्हा एकदा पैदल दिंडी आणि अशाच आध्यात्मिक बातम्या पोहोचवण्यासाठी तत्पर राहील. धन्यवाद.